नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने अर्बन नक्षलवादी यांचा बंदोबस्त करण्याकरता जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विधिमंडळात संमत करून याचे कायद्यात रूपांतर केले. परंतु जनसुरक्षा विधेयक हे सर्वसामान्य जनता आणि सामाजिक काम करणाऱ्या संस्था आणि पक्ष यांची मुस्कटदाबी करण्याचा या विधेयकामार्फत उपयोग होऊ शकतो, असं सर्व सामाजिक काम करणाऱ्या संघटना आणि राज्यभर असणारे कार्यकर्ते यांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. त्याचाच एक भाग म्हणून दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रामध्ये या जनसुरक्षा विधेयक कायद्याच्या विरोधात जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात, गाव पातळी पातळीवर सकाळी दहा वाजता आंदोलनं तसेच निषेध धरणे करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून श्रीरामपूर येथे जनसुरक्षा विधेयक जनसंपर्क ज विधेयक जनसंघ संघर्ष समिती यांच्या वतीने निदर्शने करण्यात आले. महात्मा गांधी पुतळ्यासमोर सर्व पक्षीय कार्यकर्ते तसेच सामाजिक काम करणारे सामाजिक कार्यकर्ते हे जमले आणि त्यांनी हे विधेयक कसे लोकांची मुस्कटदाबी करणारे आहेत हे सांगितले. तसेच या पदाधिकाऱ्यांनी एक निवेदन दिले. त्या निवेदनात असे म्हटले आहे की विधिमंडळात पाशवी बहुमताच्या जोरावर पास करण्यात आलेले हे विधेयक घटनाविरोधी आणि लोकशाहीला बाधक आहेत. व्यक्ती आणि संघटना यांची अत्यंत ढोबळ व्याख्या या विधेयकात करण्यात आली असून त्यामुळे सामाजिक संघटना व संस्था यांचा आवाज दडपण्याचा हा प्रकार आहे. ज्या विधेयकाचा गैरवापर या विधेयकाचा गैरवापर होऊ शकतो. पक्ष, सामाजिक संघटना यांच्या संवैधानिक आंदोलनावर निर्बंध येऊ शकतात. त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य अनुच्छेद एकोणीसमध्ये दिलेले मूलभूत हक्क धोक्यात येऊ शकतात, असाही इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. देशविरोधी व हिंसक कृत्यांचा आम्ही ठाम विरोध करतो, मात्र लोकशाही मार्गाने लढणाऱ्यांना या विधेयकाचा गैरवापर होऊ शकतो आणि त्यांची मुस्कटदाबी होऊ शकते, असंही या निवेदनात म्हटले आहे.
बेकायदेशीर कृत्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी पुरेसे कायदे अस्तित्वात आहे, या नवीन कायद्याची गरज नाही, असंही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. दरम्यान समितीने असेही स्पष्ट केले की हे विधेयक तात्काळ रद्द न केल्यास राज्यभर उग्र आंदोलन उभारू, असा इशारा त्यांनी दिला आहे. आणि विविध पदाधिकाऱ्यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले, आम्ही पुढे देत आहोत.
आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने जो घटनाविरोधी, जनतेविरोधी आणि लोकशाही विरोधी विशेष जनसुरक्षा विधेयक जे मागील विधी मंडळ अधिवेशनामध्ये अतिशय पाशवी बहुमताच्या जोरावर लोकांचा विरोध असताना, अनेक लोकांच्या मोठ्या प्रमाणात हरकती असताना या सर्व हरकती डावलून एकतर्फी प्रणाने पाशवी बहुमताच्या जोरावर या सरकारने हा जनता विरोधी कायदा आणलेला आहे. या कायद्याच्या माध्यमातून घटनेने आणि लोकशाहीने दिलेले जे काही अधिकार आहेत ते अधिकारच जनतेचे काढून घेण्याच्या दृष्टीने आणि सरकार सांगल तेच आणि सरकार जे काही आपल्याला करायला लावल तोच निर्णय योग्य या पद्धतीनेच हा कायदा आहे. त्याला जो कोणी विरोध करेल, मग ती व्यक्ती असेल, पक्ष असेल, संघटना असेल, विरोधी पक्ष असतील किंवा पत्रकार असतील, जो कोणी सरकारच्या या निर्णयाला विरोध करेल तर सरकारच्या दृष्टीने तो देशद्रोही आहे, अर्बन नक्सल आहे आणि त्याला तातडीने कुठलाही काय ह्या कायद्याच्या आधारे त्यांना ताबडतोबीने तुरुंगात डांबण्यात येणार आहे. तुरुंगात डांबल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारे कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये जाऊन दाद मागण्याचा अधिकार नाहीये. सरकारने जी काही समिती नेमली त्या समितीकडेच न्याय मागता येईल अशा पद्धतीने हा कायदा आणलेला आहे. म्हणजे एकंदरीत सरकारच्या धोरणाविरुद्ध बोलणं हा आता गुन्हा ठरणार आहे आणि म्हणून या कायद्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. सरकारने विधान परिषद विधानसभेमध्ये जरी हा कायदा पारित केलेला असला तरी रस्त्यावर या कायद्याची अंमलबजावणी आम्ही होऊ देणार नाहीये आणि त्या दृष्टीने आज महाविकास आघाडी घटक पक्षांच्या वतीने आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. हे आंदोलन राज्यव्यापी आहे. राज्य पातळीवर जिल्हा कलेक्टर कचेरी असतील, तालुका पातळीवर विविध विविध ठिकाणी राज्यात हे आंदोलन सुरू आहेत आणि जोपर्यंत हा कायदा मागे घेतला जात नाही तोपर्यंत तीव्र पद्धतीने हे आंदोलन अशाच पद्धतीने सुरू राहणार.